नमस्कार भावानो, असलं निवांत झाडाखाली. आता माणसाला एक 2-3 दिवस झालं कामावलं व्हिडिओ आलं आणि आता काय आलं कामावर का जात नाही. तर ज्या कामाला गेलेलो तिथं तो बोलला की आता सीझन नाही एवढा. मग जे बाबा वडील म्हणले की माणूस ठेवून काय उपयोगाचं नाही. तर ठीक आहे म्हणलेलं का अगोदर जर सांगितलं असतं तर बरं पडलं असतं, मग मी दुसरीकडे तरी बघितलं असतं काम. म्हणजे ह्याच्यावरून कळतंय की माणसाला माणसाची किंमत नाही राहिली. निवांतपैकी पण त्यानं काय आपलं असेल ते पेमेंट केलं. ठीक आहे बाबा, काय नाही, आपण कोणावर विसंबून राहत नाही. राहिलं घरची बी कामं होती. कुट्टी कुट्टी केली काल, चार बहुत भरलं, पण अंगाचा खिळखिळा झालाय माझ्या ते वाहून वाहून टप. कारण की 5700 रुपये गेलं कुट्टी करायला, चार बहुत आणि वाहतुकीचं. म्हटलंय काल आज चला अण्णा दररोजच गुराख येते तर म्हणलं चला आज मीच जातो गुराख. डोंगरा सावलीला बसलोय झाडाखाली. अण्णा बी दररोज गुराख जाऊन जाऊन वैतुगून गेलं ते. तर म्हणलं चला जाऊया निवांत बसती ती सावलेली. बघा बसली ती या साईडला, हो का म्हशी बसले ते इथं वर गाय आहे त्या. म्हणलं चला जाऊ आज. का इकडं रानात बी कोण नाही, माणूस माणसापाशी जवळ याय नाही, म्हणजे माणसाला माणसाची किंमत राहिली नाही. काय झालंय आज आबा बी मलवडेला गेले, त्यामुळं आबा बी नाही आलं. निवांत बसलोय. कसं आहे माणूस आणि वेळ धोका देते काय. आणि काय शेतकरी म्हणलं का शेतकऱ्यांना पण पोरी तर देई नाही तीच कोण. काय लय अवघड आहे परिस्थिती. असं वाटतंय ह्या मराठी जन्माला येणं चुकीचं आहे काय असं वाटायला लागलंय. कारण की कोणच देईना, शेतकरी म्हणलं का मुलगी नाही, कसं करायचं पुढं? लय अवघड परिस्थिती झालेली आहे. आणि आता पहिल्यासारखी माणसं बी राहिली नाही ती. आणि आता इथं तुम्हाला दाखवतो मी जिथं आहे ना तिथं काळं कुत्रं सुद्धा नाही, एवढं बेकार परिस्थिती आहे. तरी हे बघ, हे बघू शकता इथं कोण तुम्हाला हे इलाक्यात ही शिरवली गाव आहे, काळं कुत्रं नाही व, लय अवघड आहे. कोण त्या डोंगरापासून ह्या डोंगराला कोणाचं गुरु नाही, शेरड नाही, माणूस नाही. हे बघा, हे पालवणचा डोंगर समोरचा दिसतोय आहे का. हे गुर उन्हा नको झालंय, ऊन लय मांदू लागतंय, शेरड बसली ती या. काय लय अवघड आहे. पवन चक्क्या इथं वर.
हो काय पवनचक्की शिरवले आहे, आहे का शिरवले आहे. म्हशी बसल्या त्या सावलीला वासरू हे लय अवघड आहे काम हो. माणूस माणसापाशी ये नाही. मग तेवढी पांढरी गाय दिसते अख्ख्या ह्याच्यात इलाक्यात, ती बी शिवाच्या पलीकडं आहे. ही बघा पुसाट सतवा डोंगर दिसतोय, आता काळा आहे बघा. हो का, हे सतोब आहे. बघा व्हिडिओ आपला, कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद भावानो.
भेटूया पुढे.
लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए.
नाही तर फोन.